मेष राशी, आज घरात आनंदी वातावरण असेल. कोणत्याही औपचारिकतेपासून दूर राहा. तुम्ही भौतिक सुखांचा पुरेपूर आनंद घ्याल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. चांगली बातमी मिळाल्याने आत्मविश्वास वाढेल. वृषभ राशी, आज तुम्हाला महत्त्वाच्या लोकांना भेटावे लागू शकते. भविष्य लक्षात घेऊन नवीन कामांकडे झुकाल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. कामाच्या ठिकाणी विरोधक कमकुवत दिसतील. दिवसाच्या पहिल्या भागात कामे पूर्ण करा. मिथुन राशी, तुम्ही नवीन व्यवसाय करार करू शकता. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. वडिलांची आशीर्वाद घेणे फायदेशीर ठरेल. वैवाहिक नात्यामध्ये समजूतदारपणा आणि सुसंवाद वाढेल. पूर्वीचे रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होतील. कर्क राशी, जुन्या व्यक्तीच्या भेटण्याने तुम्ही भारावून जाल. तुम्हाला तेच काम वारंवार करावे लागू शकते. महिलांना सुरक्षिततेबद्दल काळजी घ्यावी लागेल. महत्त्वाची कामे एक दोन दिवसांसाठी पुढे ढकला. छातीत जळजळ सारख्या समस्या तुम्हाला उद्भवू शकतात. सिंह राशी, तुम्हाला मिळणाऱ्या कामात आनंदी वाटेल. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. तुमच्या प्रेमजीवनामध्ये अडथळे येऊ शकतात. आर्थिक बाबींसाठी दिवस उत्तम आहे. तुम्ही वादविवादामध्ये विजय मिळवाल. कन्या राशी, तुम्हाला इतरांकडून आदराची अपेक्षा असेल. तातडीच्या कामासाठी तुम्हाला बाहेर जावे लागू शकते. तुमच्या सहकाऱ्यांशी मैत्री वाढेल. तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही मिळाल्याने आनंद होईल. तुम्हाला राजकीय बाबींमध्ये विशेष रस असेल. तूळ राशी, आज तुमचे काम मंदगतीने सुरू असल्याचे दिसेल. अनोळखी लोकांशी जास्त संवाद टाळा. मुले अभ्यासापेक्षा इतर कामामध्ये वेळ घालवतील. तुम्ही मित्रांसोबत भविष्यातील योजनांवर चर्चा कराल. संध्याकाळी फिरायला जाण्याचा विचार करू शकता. वृश्चिक राशी, आज कोणतेही नवीन काम सुरू करणे टाळा. महिलांनी स्वयंपाकघरात काम करताना काळजी घ्यावी. कोणाकडूनही हमी घेऊ नका, अन्यथा नुकसान होईल. न विचारता सल्ला कोणालाही देऊ नका. जुने वाद पुन्हा उद्भवू शकतात. धनुराशी, कामाच्या ठिकाणी तुम्हाला तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळेल. अनेक महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही मुलाखतीमध्ये यशस्वी व्हाल. प्रेमसंबंध खूप गोड असतील. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका.
मकर राशी. आज तुमचा दिवस खूप व्यस्त असेल. वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबी गुंतागुंतीच्या होतील. लपलेले शत्रू तुमच्या विरुद्ध गप्पा मारू शकतात. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामे हाताळावी लागतील. विद्यार्थी काहीतरी नवीन शिकतील. कुंभ राशी. मुलांना मोठ्यांचा सहवास आवडेल. रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी आहाराकडे लक्ष द्या. आज तुम्ही प्रिय व्यक्तीला मौल्यवान भेट देऊ शकता. वाहन चालविताना आज काळजी घ्या. तुमचे काम इतरांवर सोपवू नका. मीन राशी. तुम्हाला सोपे वाटणारे काम आज त्रासदायक ठरू शकते. नातेवाईकांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. अपशब्द वापरणे टाळावे. विद्यार्थी करिअरबद्दल बेफिकीर होऊ शकतात. इतरांना मदत करण्यात तुम्हाला समाधान वाटेल.